panhala तालुक्यातील कोडोली हायस्कूल आणि भाई श तू पाटील आप्पा ज्युनियर कॉलेजमध्ये खेलो इंडियासाठी 15 जुलै रोजी खेळाडूंची निवड चाचणी होणार आहे. या निवड चाचणीसाठी खेळाडूंनी कोडोली हायस्कूलच्या पटांगणावर उपस्थित राहण्याचं आवाहन कोडोली विभाग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील यांनी केलंय. कोडोली इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भारतीय खेळ प्राधिकरणामार्फत खेलो इंडिया मुंबईतर्फे सुरू असणाऱ्या मैदानी अनिवासी प्रशिक्षण केंद्रासाठी 12 ते 16 वयोगटातील खेळाडूंची निवड होणार आहे. 15 जुलै रोजी सकाळी 8 वाजता कोडोली हायस्कूल आणि भाई श तू पाटील आप्पा ज्युनियर कॉलेजच्या पटांगणावर ही निवड प्रक्रिया होणार असून त्यातून 15 मुलं आणि 15 मुलींची अशा 30 खेळाडूंची निवड होणार आहे. निवड चाचणीसाठी येताना खेळाडूंनी आधार कार्ड, रेशन कार्ड, बोनाफाईड, 2 photo, सन 2023-24 मधील मैदानी खेळाची जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय मैदानी स्पर्धेच्या मूळ प्रमाणपत्र, 2 झेरॉक्स प्रतीसह हजर राहण्याचं आवाहन कोडोली विभाग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अजिंक्य पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलंय. या पत्रकार परिषदेला कोडोली हायस्कूलचे मुख्याध्यापक MB Borge, प्रशासकीय अधिकारी संदीप शिंदे, CB Shinde, athletics प्रशिक्षक प्रतीक कदम उपस्थित होते.